आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुरमुऱ्याचे लाडू बनवणार आहोत. तर मुरमुऱ्याचे लाडू बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलो मुरमुरे घेतलेले आहेत, जे मी दोन ते तीन तास उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहे. त्याचबरोबर मी इथे अर्धा किलो गूळ घेतलेला आहे, एक पाव तीळ घेतलेले आहेत आणि इथे दहा ते बारा विलायच्या घेतलेल्या आहेत. आता आपल्याला हे तीळ छान असे भाजून घ्यायचे आहेत. तर आता आपण हे तीळ मीडियम गॅसवरती भाजून घेणार आहोत. बघू शकता हे छान असे परतून परतून आपल्याला मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. बघू शकता या तिळांचा कलर थोडंफार चेंज झालेला आहे आणि आपले तीळ छान असे भाजलेले आहेत. बघू शकता. आता आपण विलायचीचं सुद्धा कूट करून घेऊया. बघू शकता खलबत्त्यामध्ये आता मी हे विलायची कूट करून घेणार आहे. थोडासा कुटून याचे छिलके काढून घ्यायचे आणि बाकी कूट करून घ्यायचं आहे. बघू शकता विलायचीचा कूट करून घेतलेला आहे. आता आपल्याला पाक बनवायचा आहे. त्यासाठी मी इथे मोठ्या आकाराचा वाटा घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये एक ते दीड ग्लास पाणी टाकत आहे आणि त्यानंतर आता त्याच्यामध्ये हा गूळ टाकून द्यायचा आहे. गूळ टाकल्यानंतर बघू शकता याला छान असं परतून घ्यायचं आहे. सर्व गूळ छान असं पिघलून राहिलेला आहे. आपल्याला हे असंच परतत राहायचं आहे. पंधरा ते वीस मिनिटं छान असं पाक होऊ द्यायचं आहे. बघू शकता बघू शकता काही वेळानंतर आता आपण पाक झाला का नाही ते बघत आहोत. पाण्याच्या वाटीमध्ये आपण थोडासा गूळ टाकलेला आहे आणि बघू शकता छान असं कडक कडक झालेला आहे हा गूळ, म्हणजे आता आपला पाक झालेला आहे रेडी. तर आता आपण याला छान असं परतून घेऊया एक दोनदा आणि याला उतरवून घेऊया. बघू शकता पाक आपला रेडी झालेला आहे. याला उतरवून घ्यायचा आहे आणि याच्यामध्ये मुरमुरे मिक्स करून घ्यायचे आहे. सर्व मुरमुरे या पाकामध्ये मिक्स करून घेतलेले आहेत. आता आपण याचे लाडू बनवून घेऊया. बघू शकता आता या मुरमुऱ्याचे आपण छान असे गोल आकारामध्ये लाडू बनवून घेत आहोत. याच प्रकारे आता आपल्याला सर्व मुरमुऱ्याचे लाडू बनवून घ्यायचे आहेत. बघू शकता सर्व मुरमुऱ्याचे लाडू आपण बनवून घेतलेले आहेत. हे मुरमुऱ्याचे लाडू खायला खूपच क्रिस्पी लागतात, खूपच टेस्टी लागतात आणि आता आपण ही खूप सोप्या पद्धतीने सुद्धा बनवलेले आहेत. सोप्या पद्धतीनेच आपण पाक पण बनवलेला आहे. या प्रकारे तुम्ही हे लाडू खूप इझिली बनवू शकता. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.